बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी उपसमितीची महत्त्वाची बैठक आहे. रॉयल स्टोन इथं बैठकीला सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात ही महत्त्वाची बैठक आहे. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाबाबत नेमका काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. माणिकराव कोकाटे, दादा भुसे, मकरंद पाटील, बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक सुरू आहे. मराठा आरक्षणासंदर्भातली ही महत्त्वाची बैठक आहे. एकीकडे आपण बघतोय जरांगे पाटलांचं उपोषण जे आहे ते दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. त्यांना दुसऱ्या दिवसाची संध्याकाळी 6 वाजेपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे आणि त्याच दिशेनं आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येनं आंदोलक हे जमा झालेले आहेत. आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरामध्ये आंदोलकांची संख्याही वाढलेली पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, महत्त्वाची बैठक सुरू आहे विखे पाटलांच्या निवासस्थानी, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, मंत्रिमंडळ मराठा मंत्री उपसमितीचे जे प्रमुख आहेत ते राधाकृष्ण विखे पाटील आहेत. रॉयल स्टोन या त्यांच्या शासकीय निवासस्थानी या सर्व मंत्र्यांची बैठक सुरू आहे, ज्याला गिरीश महाजन आहेत, बाबासाहेब पाटील आहेत, मकरंद पाटील, दादा भुसे तसंच माणिकराव कोकाटे हे मंत्री उपस्थित झालेले आहेत. ज्या मंत्र्यांना येणं इथे शक्य नाही आहे ते ऑनलाईन बैठकीला या उपस्थित राहत आहेत. प्रामुख्याने अजेंडा सरळ आहे की जरांगेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या संदर्भात ऑलरेडी सरकारच्या वतीने जे जे करता आलेलं आहे ते केलेलं आहे. आता इतर ज्या मागण्या आहेत की त्या कायद्याच्या कचाट्यामध्ये बसू शकतात का आणि याबाबतचा तोडगा कसा काढला जाऊ शकतो याविषयी चर्चा होईल असं म्हटलं जातं. जरांगे यांना एक दिवसाचा उपोषणाचा कालावधी आज वाढवून दिलेला आहे. दुसरीकडे आज संध्याकाळी हा कालावधी संपतोय आणि तत्पूर्वी मंत्री उपसमितीचे नेते काही महत्त्वाची भूमिका घेत आहेत का, कशा स्वरूपामध्ये हे सगळे प्रकरण हाताळत आहेत याकडे पाहणं गरजेचं आहे. आत्ता ही बैठक सुरू झालेली आहे, पुढच्या काही तासांमध्ये ही बैठक संपेल, त्यानंतर या बैठकीत नेमकं काय ठरलं हे समजेल. पण तूर्तास तरी जरांगे प्रकरणाच्या संदर्भामध्ये, आंदोलनाच्या संदर्भामध्ये शासन पातळीवर मंत्री उपसमिती आता निर्णय घेऊ पाहत आहे. यापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मंत्री उपसमितीला संपूर्ण अधिकार आहेत आणि कायद्याशी चौकटीत जे काही अंतिम निर्णय घ्यायचे आहेत ते घेतले जातील. यामुळे आज आत्ता या बैठकी जे सुरू आहे त्या बैठकीला फार महत्त्व आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय होत आहेत का, कशा स्वरूपामध्ये जरांगेंना म्हणजे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या टॅकल केल्या जात आहेत हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे.
नक्कीच, मात्र सगळ्यात महत्त्वाचा निर्णय कधी होणार, कारण पाटलांना आपण जर बघितलं जरांगे पाटलांना आजच्या दिवसापर्यंतची उपोषणाची मुदत आहे. आजच्या आज आणि संध्याकाळी 6च्या आत काही निर्णय होऊ शकेल असं वाटतंय का?
प्रज्ञा, कुठलीही गोष्ट ही डेडलाईन नसते आणि काही कालावधीमध्ये जरांगेंचं जर आंदोलन पाहिलं तर लगेच काही एका दिवसात संपलं अशातला भाग नाही या. आणि मुळात त्यांची जी मागणी आहे त्या संदर्भात स्वतः शासनाच्या वतीने एकनाथ शिंदेंनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे की ओबीसीच्या कोट्यातून देता येणार नाही आहे, हे स्पष्ट आहे. अर्थात मग जी मागणी आहे तीच किती रास्त आहे याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत. मग ही मागणी मुद्दामून केली जाते का, मुद्दामून या संदर्भामध्ये सरकारची कोंडी करायची आहे का? आणि अर्थात जे मुख्यमंत्री किंवा सरकार बाकावरनं भूमिका येते की याला कोणतरी फूस देऊन हे आंदोलन चिघळू पाहताय का, अशा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अशा परिस्थितीत कायद्याच्या चौकटीत जे टिकणार आहे तेच द्यावं लागणार आहे. अति काहीतरी घोषणा करून चालणार नाही, कारण की सरकारवर परत एकदा तेच बुमरँग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे जे काही मंत्री उपसमिती निर्णय घेईल ती अर्थात कायद्याच्या चौकटीतच घेतला जाईल असं सांगितलं जातं. आणि मग सरकारच्या वतीने किंवा संवाद तरी सुरू आहे, चर्चा सुरू आहे असं म्हटलं जाईल. आणि मग प्रश्न उपस्थित राहतो की मुळात अशा गोष्टीमध्ये काय साध्य होणार आहे, नेमकं पुढे काय घडलं जाणार आहे, अशा तत्पर इतर वेगळी चर्चा आहेत. इथे संदीप क्षीरसागर जे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते देखील आलेले आहेत. जरांगेंना त्यांनी समर्थन केलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार त्यांचे स्वागत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केले जात आहे. त्यात तिथले स्थानिक बीडमधले आमदार आहेत. आपण जर पाहिलं तर असे वेगवेगळे मंत्री इथे येताना दिसत आहेत. अर्थात याच्याबाबतची चर्चा जी आहे ती कशा स्वरूपामध्ये करायची आणि याच्यातला तोडगा कसा काढायचा याचा प्रयत्न शासन पातळीवर केला जाईल असं म्हटलं जातं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय महत्त्वाची बैठक सुरू आहे, दुसरीकडे एका आमदारानं ही मागणी सुद्धा केलेली आहे की अशा पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे, त्यामुळे एक विशेष अधिवेशन सुद्धा बोलवावं. तर एकीकडे आपण बघतोय मुंबईच्या आझाद मैदानातील आमरण उपोषणाचा जरांगे पाटील यांचा दुसरा दिवस आणि त्यांनी उपस्थित आंदोलकांशी आणि माध्यमांशी पुन्हा एकदा संवाद साधला. आंदोलनाची दिशा सध्या तरी शांततेत असावी, मराठा आंदोलकांनी संयम बाळगावा असं आवाहन त्यांनी मराठा आंदोलकांना केलंय. कोण किती दिवस आपले हाल करतो ते पाहूयात असंही जरांगे म्हणाले. तसंच वाशीच्या मैदानावरती वाहनं लावा असं आवाहन त्यांनी आपल्या आंदोलकांना केलंय.
ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाले काय? मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नये का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे.